हाय शुभम.
Hi sir.
काय चाललंय?
What's going on?
इथे थांबू नको.
Don't stay here.
लवकर बरा हो.
Get well soon.
गप्प बस.
Keep quiet.
तू तुझे काम कर.
Mind your own business.
मला त्रास देऊ नको.
Don't disturb me.
काळजीपूर्वक बघा.
Listen, look carefully.
आता मला जावे लागेल.
I have to go now.
मला तुझी गरज आहे.
I need your help.
मी मज्जा करत नाही.
I am not joking.
तुझी खात्री आहे का?
Are you sure?
तू माझे ऐकत आहे का?
Are you listening to me?
माझ्याबरोबर चल.
Come with me.
माझा तुझ्यावर विश्वास आहे.
I trust you.
मला राग येऊ देऊ नको.
Don't make me angry.
मी तुझ्याशी सहमत आहे.
I ca- I agree with you.
मला तुझी मला तुझी काळजी आहे.
I care about you.
थोडी वाट बघ.
Wait a little.
मला लवकर जायचे आहे.
I have to leave soon.
स्वतःची काळजी घे.
Take care of y- yourself.
हे खूप महत्त्वाचे आहे.
It is very important.